ज्ञानदेवांच्या संजीवन सप्तशताब्दी सोहळ्याचं हे पवित्र वर्ष. या वर्षामध्ये साऱ्या भारतभरच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर ईश्वरनिष्ठांची मांदियाळी मिळवणारा इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी, त्या भागवत धर्माचा पाया ज्यानं घातला त्या माऊलीचं भजन आता आपण सर्वजण अत्यंत भाविकतेने ऐकत आहोत.
जय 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 ज्ञानेश्वर माऊली. जय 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 ज्ञानेश्वर माऊली. जय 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 ज्ञानेश्वर माऊली. योगीराज माझी योगांची सावली, योगीराज माझी योगांची सावली. जय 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 ज्ञानेश्वर माऊली. सकळ साधनांचे सार मुखी नाम उच्चार, सकळ साधनांचे सार मुखी नाम उच्चार. सकळ साधनांचे सार सकळ साधनांचे सार मुखी नाम उच्चार. सकळ साधनांचे सार सकळ साधनांचे सार मुखी नाम उच्चार. सकळ साधनांचे सार मुखी नाम उच्चार. जय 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 ज्ञानेश्वर माऊली जय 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 ज्ञानेश्वर माऊली जय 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली.